Yogesh mobile shopping, ऑनलाईनपेक्षा स्वस्त दरात मोबाईल उपलब्ध. महा एक्सचेंज ऑफर, जुना फोन द्या आणि नवीन फोन घ्या. प्रत्येक स्मार्टफोनच्या खरेदीवर हमखास गिफ्ट फ्री. एक रुपया भरा आणि मोबाईल घ्या. आमचा पत्ता योगेश मोबाईल शॉपिंग, वर्धम तिठा, पान बाजार, kudal. संपर्क ब्याऐंशी पंच्याहत्तर त्रेसष्ट चौदा चव्वेचाळीस.
अगोदर काय दिलंय?
प्रस्ताव आहे ना हेड ऑफिसला सादर केलेला आहे. आता तुम्ही जे मागितलेलं क्षेत्र आहे ना स्मशानभूमीसाठी, तर ते कमी भरत असल्यामुळं ना त्याची पुनर्मोजणी करावी लागेल आम्हाला.
अहो, पुनर्मोजणी झाली किती वर्ष, किती वर्ष झाली, किती
हो बरोबर आहे. आता प्रस्ताव तुमचा
नाही नाही दोन मिनिटं साहेब, साहेब मी काय म्हणतो,
वर्ष मोजना
हं.
या अगोदर तुम्ही मार्च महिन्यात मार्च महिन्यात एक पत्र दिलेलं आहे त्यांना, बरोबर ना? अकरा मार्चला एक पत्र दिलेलं आहे. तीन ही अकरा मार्च तीन गुंठे जागा स्मशानभूमीसाठी वाटप करण्यासाठी तत्वता, ऐका ना, तत्वता मान्यता देण्यात येत आहे असं तुम्ही म्हटलं ना.
ते कमी क्षेत्र भर. हो हो. आता कसं आहे
आपल्या आपल्या ह्याच्याप्रमाणे तत्वता मान्यतेचा अर्थ काय ते जरा सांगा ना आम्हाला सगळ्यांना.
तसं म्हणजे हेड ऑफिसला मंजूर केलेले, पण ते त्याच्यामध्ये ना एम एम सी वगैरे घ्यावी लागते, एल एस सी मीटिंग वगैरे घ्यावी लागते. आता ते निवडणुकामुळं ना जवळजवळ तीन ते साडेतीन महिने आचारसंहिता होती, त्याच्यामुळे ते राहिलेले आहे. आता होईल ते पुढं.
नाही, तुमच्या मिटिंगमुळे राहिलंय का जागा तिकडे तुम्हाला सांगताय तेवढी भरत नाही म्हणून राहिले, त्याचं उत्तर द्या परत. काय राहिलं एक लक्षात ठेवा, दोन परत आहे.
जागा
उद्या तुम्ही काय करणार, मिटिंगमध्ये आम्ही मंजुरी दिली पण तिकडे जागा कमी भरते, हे होते म्हणून होत नाही. नक्की काय होते ते सांगा ना काय ते. बरं ती ओपन स्पेस आहे ना, ती काय कोणाची कुठच्या भूखंड कोणाला दिले अलॉट तर केलेलं नाही, ओपन स्पेस मागतायत तुमच्याकडे. ते काय तुमच्याकडे काय कुठच्या कोणाचा भूखंडाचा एक भाग काढून द्या. मागे जसं यांच्या घरात जायचा रस्ता होता तो रस्त्यासाठी दुसऱ्याच्या भूखंडातला भाग घ्यायचा होता, तसं नाही तसा घेतलेला, पण तसं काय मागणी करत नाहीत.
हो, घेतले घेतले नाही त्यांनी.
मुळातच जी ओपन स्पेस तुम्ही रिझर्व्ह ठेवलेली आहे, याच्या अगोदर देखील एम I D सीमध्ये साहेब अशा ओपन स्पेसवरती स्मशानभूमी झालेल्या आहेत ना, का पहिल्यांदाच होते अशी?
त्यांचं काम होईल होईल.
पहिलाच होतं का हे प्रकार? झालेला आहे Kudal एम I D सीचं झालेला आहे ना. मग ह्यांना एवढी वर्ष काय एवढी डोके आपटून घ्यायला लागतात, काय कारण काय एवढं? तुमच्याकडून एवढी उदासीनता का होते? प्रत्येक वेळेला kudal ऑफिसला आम्ही दिलं ते सांगतात आमच्याकडे Ratnagiri आरोला पाठवलं आहे, Ratnagiri पाठवलं, अंधेरीला पाठवलं, तिकडे अंधेरीला कोण बसलाय तो? काय आहे काय चाल नाही साहेब, एक लक्षात ठेवा, आचार एक मिनिट थांबा, आचारसंहितेत सगळी कामं होतात ना, आचारसंहितेत कुठची कामं झाली नाहीत सांगा मला.
आचारसंहिता असल्यामुळे ते राहिलेले.
आचारसंहितेत काय राहिलं साहेब?
मीटिंग वगैरे घेऊ शकतो.
सोडून द्या. आचारसंहिता दीड महिन्याची दोन आचारसंहिता लागल्या. हे तुमचं अकरा मार्चचं पत्र आहे ना, आज आपण सव्वीस जानेवारीला बसलोय, दहा महिने झाले, दहा महिन्यात दीड महिन्याच्या दोन आचारसंहिता लागल्या, म्हणजे तीन महिने गेले, उरलेले सात महिने काय झाले सांगा मला.
आता आमच्याकडनं तर प्रस्ताव लगेच जातो.
प्रत्येक वेळेला तुम्ही यांचा अंत बघता काय? आम्ही कोणतरी येणार इकडे, यांना सांगणार, रेवणकर साहेब आम्हाला सांगणार, विनंती करणार, आम्ही यांना काहीतरी सांगणार, उठवणार. प्रत्येक वेळेला कशाला चालतं असं? तुम्ही एक ठोस ठोस भूमिका का नाही घेत? तुम्हाला यायला लागलं नसतं ना Ratnagiri, कशाला तुम्हाला Ratnagiri इकडे यायची हौस आहे का तुम्हाला इकडे? मग झालं असताना विषय आजच संपला असताना तुम्ही जर काय योग्य निर्णय दिला असत. बरं सोळा तारखेला पत्र दिलेलं आहे, आज सव्वीस तारखेपर्यंत एक साधं उत्तर त्यांना मिळत नाही.
आम्हाला
हे बघा, सोळा तारखेचं ॲक्नॉलेजमेंट आहे आमच्याकडे.
गप्पान बसला तुम्ही तिथे.
सोळा ते थांब, सोळा तारखेचं ॲक्नॉलेजमेंट आहे साहेब. सोळा तारखेला तुम्हाला पत्र मिळालं आहे, आमच्याकडे सोळा तारखेची ॲक्नॉलेजमेंट आहे. तुम्हाला काल मिळालं, तुमच्या अधिकाऱ्यांची जबाबदारी, आमची जबाबदारी नाही. प्रत्येक वेळेला ह्यांनी बसायचं इकडे दिवसभर, इकडे हे घालून बसणार इकडे. तुमच्या आता गेट सुद्धा बंद करून ठेवतात. त्या सिक्युरिटी मॅडम आहेत, त्या गेट तिकडे बंद कशाला? आज सव्वीस जाने सव्वीस जानेवारी आहे ना, सगळी ऑफिस उघडी ठेवली पाहिजे. आपण साजरा करतोय पंच्याहत्तर अमृत महोत्सवी वर्ष, तुमचे गेट सगळी बंद करताय. रे लावून दे ना गाड्या इकडे, सगळे नाका तोंडात धूळ जाते, बसले असते. आज कलेक्टर ऑफिसला देखील आम्ही उपोषणाला बसतो, कॅम्पसमध्ये बसतो. हे काय गरज आहे? इकडून येणार जाणे गाडी जाते, नाकात धूळ जाते, सगळी जाते, तुम्ही मजा बघताय.
हो, मजा नाही का बघा?
साहेब जे काय आहे ते लक्षात ठेवा.
मजा बघताय तुम्ही.
आज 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 ऐकून घेणार नाही, आज ऐकून घेणार नाही.
मजा मजा बघण्यात अधिकारी आहे, अधिकारी मजा बघताय, अधिकारी मजा बघताय, तुम्ही मजा बघताय ते.
तुम्ही काही नाही पळून जाऊ नका हो. चोरासारखे पळून जाऊ नका ना. आरोप आता
हा
तुम तुम्ही अधिकारी मजा बघताय, तुम्ही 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 अधिकारी मजा बघताय.
तुम्ही तुमच्या आपली खुर्ची खाली करा. तुम्ही तुमची खुर्ची खाली करा. हा, नको त्या काहीतरी करू नका तुम्ही. तुम्ही नको त्या काहीतरी करू नका.
साहेब एक मिनिट साहेब.
खूप फसवला तुम्ही आमका.
ठोस निर्णय काय तो द्या. आमच्या हातात नाही आहे.
आमच्या जीवनाशी खेळता तुम्ही.
तुम्ही खेळ खेळता तुम्ही
तुम्ही
तुम्ही सांगा मग ना, आत्मदान करा म्हणून सांगा.
तुम्ही आमच्या जीवनाशी खेळता.
तुम्ही खेळ खेळता.
तुमच्या हातात काय नाही, आत्मदान करा म्हणून सांगा ना.
इथे बसा, तुम्ही बसा इथे,
करा ना, आत्मदान करून द्या आज.
नाही, अरे लाज वाटावी तुका बसा आमच्या अंडा.
तुम्ही बसा इथे, तुम्ही इथे बसा,
तुम्ही इकडे का आलात?
अरे कसले कसले अधिकारी तुम्ही डिग्रीवर इलात तुम्ही. तुम्ही
तुम्ही
हो साहेब,
डिग्रीवर इलात.
इथे काय आलात?
माणूस किती किंमत आहे तुमच्याकडे?
हो साहेब,
तुम्ही बसा इथे. आता आमच्या बरोबर जाऊ नका, तुम्ही जायचं नाही, तुम्ही बसा इथे, तुम्ही बसा,
माणूस किती किंमत आहे? डिग्रीवर इलात तुम्ही. माणूस किती देवाक मानणार नाही तुम्ही.
आलात कशाला?
तुम्ही बसा इथे. आम्ही बसलो ना, तुम्ही पण बसा, जाऊ नका, तुम्ही बसा,
बसा सर, जाऊ नका, जा, जाऊ नका. तुम्ही आज काय ते होऊ दे.
ए जरा एक मिनिट अजित, अजित,
माझ्या कपाळात आहे. हे बघा, मी बरं वाईट काय ते करून घेतल्या.
बसा,
ए थांब रे थांब,
तुम्ही आमच्या
तुम्ही बसा,
तू थोडा वेळ बस, तू थोडा वेळ बस, थोडा वेळ बस, थांब थोडा वेळ बघूया जरा थांब.
अंडा बसावाय, आमच्या अंडा बसावाय, बसावा बसावया.
तुम्ही वातावरण बिघडवताय.
जसा आमका तकवा लागला सकाळपासून तसे तुम्ही बसा, आमच्या अंडा.
एक मिनिट, एक मिनिट थांबा. एक मला सांगा सर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, मला एक सांगा, एक मिनिट साहेब, इकडे बघा.
नाही नाही नाही, आम्ही नाही, आमचा मान्य असा आमच्या अंडा बसायचा आहे.
मला एक सांगा, तत्वतः मान्यता म्हणजे तुमचं म्हणणं आम्हाला मान्य झालंय आणि म्हणून आम्ही देत आहोत असा त्याचा अर्थ होतो ना?
हो, पण ते कसं आहे,
मग तुम्ही पत्र एक वर्षापूर्वी दिलेलं आहे, आजपर्यंत आचारसंहिता किती वेळा लागली?
दोन वेळा लागले.
लागली ती म्हणजे कुठे ते लागली? मग तुम्हाला काय अडचण आली नावावर करून द्यायला किंवा त्याला मान्यता द्यायला?
आणि ते वरनं होतं हेड ऑफिसवरनं.
हे चुकीचं आहे हो. तुम्ही हे सगळं बोलताय.
अहो, आमच्या हातात काय नाही, आम्ही आलेला, आम्ही वर हे करतो.
प्रशासन प्रशासन म्हणजे काय मोठं नाही, त्याला शिंग नसतात. हा, तुम्ही मनात ठरवलं पाहिजे. तुम्ही ती हे धरलाय ना, तुम्ही आता निघून जाताय, हे चुकीचं आहे.
निघून नाही जात.
हे आत्महत्या करणार जबाबदार तुम्ही राहणार.
कसं आहे,
आम्ही सांगणार ठामपणे तुम्ही होता म्हणून. ते आम्हाला तीन गुंठे.
हा रेवणकर साहेब सांगा ना तुम्ही आता, तुम्ही स्थानिक आहात ना इकडचे, तुम्हाला सगळं माहिती आहे. अरे ओपन स्पेस किती गुंठे आहे?
सर, हेड ऑफिसच्या परमिशन
थांबा ना, ओपन स्पेस किती गुंठे आहे?
ओपन स्पेस ती आता रिमोजणीसाठी त्यांनी हे केलंय.
किती गुंठे आहे साहेब? किती गुंठे आहे ते कागदावर?
नाही हो, ह्या अधिकारी माहिती
कागदावर किती गुंठे आहेत तेवढे तरी सांगा.
कागदा एक मिनिट सांगतो मी तुम्हाला.
काय चौदा गुंठे काय काहीतरी आहे ना?
हा चौदा गुंठे आहे, पण तेवढी ती भरत
हा ऐका ना, त्यांची मागणी तीन गुंठ्याची आहे ना, तुमची जागा कमी भरून द्या, ती तीन गुंठे तर द्या.
ती दोन तीन गुंठे एवढीच जागा आहे ती.
हो द्या ना मग, ती तर द्या ना साहेब.
एवढीच हवी आमका.
कशाला खेळ
आहे तेवढी मान्य आहे.
दोन गुंठे, दीड दोन गुंठे आहे.
करताय उगा त्यांच्याशी?
हो ना, मग पाठवलाय तसा रिपोर्ट
जेवढी आहे तेवढी मान्य आहे.
ठीक आहे.
आम्ही.
हो साहेब किती दिवस
आपण.
काय म्हटलं, मोजणी नको, काय नको, जेवढी आहे तेवढी मान्य.
ऐकतोय हो तुम्हाला काय? हो साहेब तुम्हाला काहीच माहित नाही.
ते वरच्या हातात
आम्ही इथे प्रत्येक वेळी बसतो, आम्ही यांना उठवतो उपोषणाला, अंधेरी पाहून सगळीकडे फोन लावतो, आरो मॅडमना फोन लावतो तिकडे, समजलं की नाही? तुम्ही सगळेजण आरामात तिकडे आपापल्या एसी केबिनमध्ये बसलेले असता.
असतो.
नाही ना, मला सांगू नका साहेब ते.
हो, तुम्ही जरा वेगळं बोलताय, असं बोलू नका.
हे बाकीच्यांना सांगायचं, इकडे सांगायचं नाही. हा
ही बोलण्याची पद्धत चुकताय तुमची. तुम्ही एक वर्षात का नाही होत दिलं त्यांना?
अहो, ते आमच्या हातात नाही आहे.
मग आता कसं म्हणता?
मग तुम्ही आला का इकडे?
आता शेवटच्या क्षणाला थांब थांब इलेव्हन देवरला तुम्ही कसं सांगताय?
तुमच्या हातात नाही कशाला आला? ती पत्र घेऊन येता इकडे, ती पत्र घेऊन येता इकडे दाखवायला.
आता शेवटच्या क्षणाला का बसावं लागलं?
तुमच्या हातात नाही तर इकडे कशाला आलात?
काय उपयोग आहे पत्रांचा?
हे चुकीचं वागताय तुम्ही.
हातात कोणाच्या आहे?
आता सारवा सर्व करायला आलात काय ते सारवा सर्व करायला.
हातात कोणाच्या आहे? हे हातात कोणाच्या आहे?
चौदा गुंठे जमीन आहे, चौदा चौदा गुंठे जमीन आहे, चौदा
त्याला घेऊन या इथे.
हे बघा,
गुंठे
चौदा गुंठे जमीन आहे हे बघा.
मी बोलतोय ना, एक मिनिट, मी बोलतोय
तुम्हीच सांगताय,
ओपन चौदा गुंठे आहे,
साहेब, इकडे बघा.
तुम्हीच सांगताय चौदा गुंठे आहे म्हणून.
मी पाच एकर जमीन सत्तर रुपये गुंठ्याने दिलेले आहे. ओ, त्याचा वापर काय करताय तुम्ही? हा राहिलाच बाजूला विषय, पण ह्यांचं जे काय आहे याला तुम्हाला म्हणायला एक वर्ष लागतं की बाबा हे ताब्यात घ्या, मोजून देतो, याला एक वर्ष लागतं.
जनता दरबारमध्ये काय सांगितलेलं पालकमंत्री साहेबांनी?
सोळा मार्च आहे,
जनता दरबारला काय सांगितलं
काय सांगितलेलं साहेबांनी?
बोला बोला बोला.
सांगा आता, काय झालेलं? कोण होतं?
सांगायचा त्या उत्तर कॅमेऱ्याच्या काय सांगितलेलं सांगायचं?
पाठवलं आम्ही वर. ते पण पाठवलं होतं आम्ही वर.
काय सांगितलेलं?
मी पैसे भरतो.
पैसे भरायचं चलन काढा, पैसे भरतो आम्ही.
हो,
मग याला पण चलन काढायला एवढे वर्ष लागतात? किती महिने झाले?
एक वर्ष लागेल, एक
किती महिने झाले?
तेच
वर्ष गेलाय.
त्याच्यासाठी पण वरून परमिशन
प्रपोजल आम्ही वर पाठवलेलं
प्रत्येक वेळेला उपोषणाची नोटीस दिली का तुम्ही जागे होता हो?
लागतं, त्याच्यासाठी पण परमिशन वरून
उपोषणाची नोटीस दिली का तुम्ही जागे होता? तोपर्यंत फाईल तशाच पडून असतात.
सांगा, त्याच्यासाठी पण वरून
साहेब
यांच्या फायली वर
परमिशन लागतं का?
सांगू नका हो मला.
आहे, वर आहे यांच्या फायली.
तुम्ही काय पाठपुरावा केला? चला तुमचे दाखवा, चला तुम्ही काय एक पाठपुरावा दिले या वर्षभरात?
काय दाखवा. दाखवायचं,
या वर्षभरात तुम्ही काय पाठपुरावा केला? तुमचे सगळे आउटवर्ड पासून घेऊन या. चला आता बघूया इथे तुम्ही
दाखवा,
बघू, घेऊन या.
पाठपुरावा केला म्हणता ना, घेऊन या सगळे आउटवर्ड तुमचे घेऊन या, मागवा तिकडून.
चला
हा
मागवा,
मागवान द्या.
लक्षात ठेवा साहेब, इकडे काय बरं वाईट झालं जबाबदार तुम्ही आहात.
मेल व्हॉट्सअप वर मागवा.
मी सांगतो, माईक समोर सांगतो, जबाबदार तुम्ही आहात.
लक्षात ठेवा, सगळ्यात जबाबदार हे असत हे आहेत.
सकाळपासून एकदा सुद्धा योग नाही. लाज वाटावी तुमका सांगू आमका. सकाळपासून हे खुर्ची घेऊन बसा.
आणि हो मॅडम, गेट उघडं ठेवायचो, गेट उघडं
हे
गेट बंद
ठेवायचो,
स्थानिक अधिकारी
नाही करायचं, आधी सांगतो,
गेट बंद नाही करायचो.
हे तर पंचवीस वर्ष माती भीती ह्यो पार ह्यो धंदो करून ठेवलेले, बाकी काही नाही उपयोग.
उघडून टाकणार मी.
होऊ दे काय ते बघू.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू.